बार्शीतील मांगडे चाळीतील अजब प्रकार. स्टार अवैधपणे राहत असलेल्या भाडेकरूकडून शेजारी राहत असलेल्या नागरिकांना मानसिक त्रास. स्टार बार्शी प्रतिनिधी. सविस्तर वृत्त असे की बार्शीतील मांगडे चाळीत बरेच अवैधपणे भाडेकरू राहत आहेत. यांचे कोणत्याही प्रकारचे घरमालकांकडून करार केलेले नाहीत, तसेच यांच्या नगरपरिषद प्रशासनाला कोणतीही माहिती दिलेल्या नाहीत. या भाडेकरूमुळे बाजूला राहणाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अशा मानसिक त्रासाला शेजारील नागरिक कंटाळून गेलेली आहेत. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना नागरिकांनी सांगितले की सदर महिला भाडेकरू या बऱ्याच प्रमाणात आहेत, त्या गलिच्छ भाषेत शिवीगाळ करतात. शेजारील महिला पुरुष काही तक्रार करण्यास गेल्यास त्या काही बोलल्यास तुमच्यावर खोटा विनयभंगाचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी त्या महिला देतात. वारंवार त्या भाडेकरूंना व त्याच्या घरमालकाला सूचना करूनही त्यांनी कोणतीही उपाययोजना केलेल्या नाहीत. तरी अशा अवैध भाडेकरूंवर प्रशासनाकडून चौकशी होणार का? यांच्यावर योग्य ती कारवाई नाही केल्यास येथील नागरिकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. अशा प्रकारच्या अवैध भाडेकरूंमुळे मागेपुढे आपल्या राज्याला किंवा जिल्ह्यास काही धोका उत्पन्न झाल्यास त्याची जबाबदारी हा घरमालक घेणार आहे का? अशा प्रकारच्या भाडेकरूंची पोलीस ठाण्यात कोणत्याही प्रकारची नोंद नाही किंवा त्यांची कोणतीही माहिती उपलब्ध केलेली नाही. अशा भाडेकरूंची चौकशी करण्याची मागणी येथील नागरिकांमधून होत आहे. आपली बातमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा.